या दरम्यान ही मी पत्रकार परिषद आयोजित करायला सांगितलं आणि आपल्याला भेटायसाठी आलेलो आहे. आपल्याला जे काय आपले प्रश्न असतील सध्याच्या राजकारणाबद्दल महाराष्ट्रातले, त्याबद्दल जरूर आपण विचारू शकता. पण मला जे काही इथे म्हणायचं आहे ते आपल्या प्रश्नानंतर मला वाटतं मी बोलावं, सांगावं असं वाटतंय. आणि म्हणून आपण याची जर सुरुवात केली तर बरं होईल असं मला वाटतं. म्हणून आपल्याला विनंती करतोय, आपल्याला काही जर प्रश्न विचारायचे असतील तर सुरुवातीला विचारू शकता.
एक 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 एक, अरे एक मिनिट, विचार विचार, एक मिनिट थांबा.
राणेसाहेब, मंत्री नितेश राणेंनी एक आरोप केला होता की उद्धव ठाकरेंनी तुम्हाला दोन फोन दिले होते दिशा सालियन प्रकरणात, हे खरं आहे का?
कोणाला दिले?
उद्धव ठाकरेंनी तुम्हाला दोन फोन केले होते दिशा सालियन प्रकरणात, उद्धव ठाकरेंनी दोन फोन केले होते तुम्हाला, नितेश राणेंनी सांगितलं, हे खरं आहे का?
हो, खरं आहे.
थोडं पास करून सांगा साहेब, डिटेलमध्ये सांगा नेमकं काय झालं होतं.
हा, नाही का डिटेल सांगू? तुम्ही विचारले, दोन फोन केले. हो,
काय काय
तुम्ही डिटेल मध्ये मला ऐकून घ्या, ऐकून घ्या.
त्यांचं म्हणणं काय होतं?
एवढ्या सगळ्या प्रश्नावर नितेश राणेने विचारला प्रश्न तुम्हाला महत्वाचा वाटला, बरोबर ना? आज राज्यात बाकी काही प्रश्न नाही आहेत. मी एवढंच सांगेन, त्या वेळेला ही जी घटना घडली होती तेव्हा मी म्हणजे मुंबईवरून आपल्या घरी चाललो होतो मी जुहूला. तेवढ्यात एक फोन बांद्रा क्रॉस केल्यानंतर मला आला, नार्वेकर, मिलिंद नार्वेकर यांचं, दादा साहेबांना बोलायचं आहे. मी म्हणलं, कोण साहेब? नाही, उद्धवजी, त्यांच्याबरोबर मी आहे, ते गाडी चालवत तुमच्याशी बोलायचं आहे. म्हणलं द्या. बोलल्या, सुरुवात सांगतो मी. त्यांनी घेतलं. मी म्हणलं, जय महाराष्ट्र साहेब, बोला. तुम्ही अजून जय महाराष्ट्र बोलता? मी म्हणलं, बरोबर बोलणार, हे माझं उत्तर लगेच. तो म्हणला, आपण थांबत नाही त्या बाबतीत. नाही साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे. तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत. सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्यचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला. मला उद्धवजी एक गोष्ट लक्षात ठेवा, एक तर मी अमुक ठिकाणी अमुक याच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाहीये. निरपराध एका मुलीची अत्याचार करून हत्या झाली हे मी म्हणतोय आणि त्यांना अटक व्हायला पाहिजे हे मी म्हणतोय, त्यात तर तडजोड नाही. फक्त तुम्ही जे नाव घेतलं तुमच्या मुलाचं, त्याला संध्याकाळी जिथे जातो त्यापासून तुम्ही सांभाळा, सांगा त्याला ते बरं नाही. माझ्या घराच्या जवळ तो निरू मोरिया कोण आहे ना, तो दिनू मोरिया, तो राहतो आणि त्याच्या घरात संध्याकाळी काय 3.5-4 तास धुमाकूळ घालता मला माहिती आहे, तुमच्यापर्यंत सांगणार नाही. आणि म्हणून मी सांगितलं तुम्ही त्यांना सांभाळा. साहेब मी पाहतो, मी सांगतो, पण तुम्ही जरा सहकार्य करा. ठीक आहे, तेवढं. अरे पण दुसरं काय दिशा सालियन, ती मेली ना, आता तिचं नाव किती वेळा घ्या.
वडिलांनी याचिका दाखल केली.
अहो पण त्याच्यावर येणार आहे ना, तुम्ही का घाई आहे? जाऊ का मी, एवढी घाई आहे? कमाल आहे.
दुसरा काय?
दुसरा नाही, अरे दुसरा फोनचा तुम्ही ऐकायचं नाही का हो? सांगा ना सवंगड्यांना. हा दुसरा फोन ज्या कोविड होत त्याच काळामध्ये तो फोन आला. त्यावेळेला माझ्या हॉस्पिटलचं उद्घाटन होतं, तर त्यावेळेला एक परवानगी राज्य सरकारकडे माझी होती. केंद्र सगळे परवानगी देतो हॉस्पिटलला आणि मेडिकल कॉलेजला. तर त्यावेळी त्यांचा फोन आला, म्हणे तुम्ही फोन केला होता. मी हो, कॉलेजच्या परवानगीसाठी केला होता. साहेब ते तर मिळेलच, पण तुम्हाला मी सांगतो जरा तुम्ही प्रेस घेताना तो उल्लेख टाळाल तर बरं होईल. मला परत एकदा सांगतो, मी तुम्ही म्हणता त्याचं नाव घेतलं नाहीये, पण एक मंत्री होता असं मी म्हणतोय. त्या घटनेच्या वेळेला एक मंत्री होता आणि ते व्हिडिओमध्ये याच्यामध्ये आलंय कॅमेरामध्ये. नाही पण बघा, हे दोन फोन त्यांनी केले. आता याच्यात फोनवरून काय, कोण कोणाला फोन करत नाही, कुठल्या घटनेसाठी करतात, कळलं? येस, कळलंच उत्तर येस नाही. हो हा बरोबर.
सर, अनिल परबांनी एक मोठं भाषण केलेलं आहे का जेव्हा एकनाथ शिंदे बंड पुकारला होता, 40 जण गेले होते, 40 जण गेले होते, तेव्हा आम्ही आक्रमकता दाखवली नाही, कारण की उद्धव ठाकरेंनी आम्हाला सांगितलं होतं तर शांत बसा, आता आम्ही आक्रमकता दाखवली असती.
मला एक पहिलं विचारायचं आहे, हे कोण बोललं?
अनिल परब.
अनिल परब आणि आक्रमकता समीकरण जमतं का हो? दिसतं का ते जीवात?
काहीतरी काय म्हणतो आक्रमक, म्हणजे तू दाखव ना, चल मी सांगतो आज दाखव, कुठल्याही बाबतीत दाखव. कोणा कानफडत मारले तरी ऐकिवात आहे का आतापर्यंत एवढ्या वर्षात? हा भाषण करू शकतो, वकील असल्यामुळे खोटं नाटक तो तुझं पेशाच आहे. जसं तुम्ही जशा बातम्या देता ना तसं तो एक पेशा आहे. त्याने उगाच बड्या मारू नये, तुला काय करायचं कर, पण तुला काही जमणार नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी तोंड बंद करावं, तुला जे काय करायचं ते कर.
वाघ वाघ प्रकरणामध्ये चित्रवाद प्रकरणामध्ये
कोण वाघ? असं नीट बोला ना.
चित्रवाद प्रकरणामध्ये त्यांनी सांगितलं कोण ते 56 ते मला पाहायचं, ते 56 कोण ते मला पाहायचं.
कोण? अरे एक पाहू शकत तुला 56 पाहतो. ती चित्रा वाघलाच तिला पुरून उर, कधी तुला पुरून उरेल ते बघू पाहतो मी. आणि चित्रा वाघच्या मागे ती एकटी नाहीये, पूर्ण बीजेपी आहे, Narayan Rane पण आहे. ये तुझ्या कुठे येतो सांग, मैदान सांग, ठिकाण सांग, चला. कोण नाही आलं तर मी तरी हजर होईल. कधी येतोस? आता कोण नाही राहिले त्या शिवसेनेत, त्या चिवचिव करतोय, कोण राहिले हो त्याच्यात? त्यामुळे आता याने तोंड बंद करावं आणि आता घरी बसावं.
सर,
तू महाराजांना बघ जर असं महाराज. हा
तुम्ही देखील स्वतः मुख्यमंत्री राहिला आहात. खरं तर ही घटना घडल्यावर 4-5 वर्ष उलटत आहे आणि त्यावेळी ज्यावेळी तुम्ही पूर्ण फॉलोअप घेत होता, तुम्ही देखील सगळ्या तपासाला यामध्ये घेतलं होतं, त्यावेळी संबंधित ज्यांनी आता याचिका केली मुलीचे वडील, त्यांनी असं म्हटलं की आमच्यावर दबाव आहे. त्यावेळी तुमचा दबाव असं म्हणतो, आता ते म्हणतायत की ठाकरे गटाचा त्यावेळी दबाव होता. एक वडील म्हणून जी याचिका आता स्वीकारली गेली आहे, त्या 4-5 वर्षामध्ये संबंधित प्रकरण तुम्ही कसं बघता? फक्त व्यक्ती म्हणून नाही तर एकंदरीत संपूर्ण प्रकरण आता ऍडमिट झालं.
एक तर सांगू, तुम्ही वडील दिशा सतीश सालियन ना, बरोबर ना? त्यांचं ते अपील पूर्ण वाचलं का हो? नाही वाचलं, त्यात माझा काही संबंध नाही. दबाव होता, दबाव कोणावर होता? कोण घरी जायच्या, पेडणेकरताही जायच्या आणि काय त्यांच्या बरोबर जायचे, त्यांचा दबाव. आम्ही कधी त्यांच्या घरी गेलो नाही. दबाव आणावा अशी त्यांची परिस्थिती नव्हती, दुःखात होते. त्यांच्या मनात नसताना नाला हो म्हणावं लागत होतं. आणि त्यावेळेला त्यांना पोलीस यंत्रणा पण मदत करत नव्हती, अन्य डिपार्टमेंट पण, आरोग्य विभाग मदत करत नव्हतं. डॉक्टर बदली जायचे, पोस्टमॉर्टमच्या वेळेला गेले, रुग्णवाहिका बदलली, रेग्युलर नाही.
जे काय प्रकार झाले ना, तर ते प्रकरण दडपण्यासाठीच झाले. आणि म्हणूनच तिच्या वडिलांना आता दबाव कमी झाल्यावर कळल्यावर ते आता कोर्टाची धाव घेतली. सरकारकडे नाही गेले, कोर्टाकडे गेले. खरं माझं असं वाटतं त्या प्रकरणामध्ये सरकारने सुप्रीम कोर्टाचं एक रुलिंग आहे, जर एखाद्या महिलेवर अत्याचार झाले असतील, खून झाला असेल, तर त्वरित पोलिसांनी FIR दाखल करून अरेस्ट करून चौकशी सुरू करावी. हा कायदा होता तेव्हाही, माझ्याकडे कॉपी आणली आहे मी. हा, मग त्याप्रमाणे कारवाई का नाही केली पोलिसांनी? वाजे ताब्यात आहे हो, काढायचं बाहेर, चार फटके दिले का सगळं सांगेल कसं झालं ते. वाजे तर या सगळ्याचा करता करू तर वाजे आहे. माझ्याकडे बघ ना बाबा, असं नको, तिकडे बघू नको, म्हणजे अन्याय केल्यासारखं वाटतोय. हा, तर तेव्हा हे सगळं त्यांच्या वडिलांवर, कुटुंबावर दडपण होतं, त्यांना कोणाची मदत नाही, तर आम्ही पण तिथपर्यंत पोचलो नाही. मला यंत्र ह्याच्यामध्ये हस्तक्षेप नको, नाही तर शेवटी पत्र इथे अमुकाचा राणे राणे नाव दिसलं का हस्तमग ते जास्त हेडलाईन वगैरे येतात, तेव्हा आम्ही जवळ गेलो. आणि त्यामुळे हे प्रकरण तेव्हाही अजूनही त्या दडपणाच्या बाहेर ते वडील आणि आई वगैरे आले नाहीत. आणि म्हणून मी आता या सरकारला सांगेन, आता कोर्ट जे तो निर्णय देईल, पण आतापर्यंत जे एव्हिडन्स आले त्याच्या आधारे FIR दाखल करा, अरेस्ट करा. काय भाषा बदलली हो आता या एक महिन्यामध्ये, किती फेऱ्या झाल्या मुख्यमंत्र्यांकडे. आणि आता आम्ही नागपूरची कुठेही हे स्टेटमेंट कोणाचं समर्थन दिली नाही, आता आम्हाला द्यायची गरज नाही, मातोश्रीवरूनच. कळलं का तुम्हाला कोणाचं समर्थन आणि कसं करतात? हे घाबरू नये, घाबरू नये, तरी सुटणार नाही, तरी सुटणार नाही.
उद्धव ठाकरेंनी अशी प्रतिक्रिया दिली की या सगळ्या प्रकरणाचे आमच्या कुटुंबाच्या बाबतीत काही संबंध नाही.
हे ही प्रतिक्रिया एक वडील म्हणून दिली आहे, नेता म्हणून नाही. कधी कोण बाप सांगणार माझ्या मुलाचं या अशा कृत्यात संबंध आहे? एवढे घाणेरडं कृत्य आहे ना, कुठल्याही पुरुषाला शोभा देणार नाही. हे मर्दानगी नाही.
4-5 लोकांनी धरायचं एकाच मुलीला आणि तिच्यावर अत्याचार करायचा. तुम्हाला सगळ्यांना पेटून उठले पाहिजे. आपल्या घरचे असती तर, आणि म्हणता आपल्या घराण्याचा कोणाचा भूत आला का वरून, आणि ह्याच्यात नाव का घेतात, याचीच गाडी नंबर का असा आहे? अहो एवढे झाले असे काय? अहो जगामध्ये आमच्या मुंबई पोलिसांचं नाव आहे, म्हणून मला आश्चर्य वाटतं अजून का थांबतायत कोणाच्या सांगण्यामुळे. आणि मी सांगतो यामध्ये जे आहे सत्य सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून का नाही त्या पेडणेकर बाईला ताब्यात घेत पोलीस का नाही? काय सांगायला गेली, कोणा सांगण्यावरून गेली, का दडपण आणत होती? असंच बोला, अमुकच बोला, तुम्ही केलंच नाही ना, तुम्ही नाही त्यातले, मग का दडपण आणायला जात होता आई वडिलांवर? तसं नाव घेतलं ना तुम्ही, मी हा घ्यायचं नाही, त्याला जाऊन सांगावं का घेतो तिला दडपण द्यायला पाठवायचे तुम्ही?
तर ह्या संदर्भात फडणवीसांनी SIT नेमली होती, पण अजून अहवाल आला नाही असंही होतं.
उद्या मुंबईत येतील विचारा. आता मुख्यमंत्र्यांचा एखादा आदेश मी कसं सांगू? तुम्हीच म्हणाल अतिक्रमण होतंय पदावर.
सर, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जो आहे तो कोरटकर यांनी केला होता. कोरटकर जो आहे तो पोलिसांना अजून सापडलेला नाही. दुबईमध्ये जो आहे तो गेला अशी माहिती मिळते आणि विरोधक आता असं म्हणतात की सरकारच्या सांगण्यावरून किंवा सरकारने मदत केली म्हणून तो दुबईला पळून गेला, त्याला मदत सरकार.
देखो, पहा तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांना हा महाराष्ट्र दैवत मानतो, दैवत. आणि त्यांना कोणी काय बोललं असेल ना तर कोणी माफ करू शकत नाही, वाचू शकणार नाही. मी सांगतो तुम्हाला, तो किती पळाला ना तरी त्यांनी जे बोललंय त्याबद्दल त्याला अटक होईल, कारवाई होईल. आणि या महाराष्ट्रात तरी असं बोलून त्याला फिरता येणार नाही.
दिशा सालियनच्या
आता एक इकडे येता इकडे जाता,
मी जर चुकत नसेल तर या SIT किंवा या तपास अधिकाऱ्यांनी तुम्हाला वैयक्तिकरित्या तपासासाठी मदत मागितली होती आणि किंवा एक समन्स दिली होती, अशी काही माहिती आहे का? आणि जर तसं असेल
माहिती आहे का? मलाच विचारतोय आणि माहिती आहे का? मला नाही माहित.
तुम्हाला विचारतो.
अहो काय संबंध, मला कधी विचारलंच नाही. पोलीस येणार कसे हो? त्याला माहिती आहे मी वास्तव आहे ते ठेवणार समोर, पोलिसांना ते नको होतं वास्तव.
जे कोणी अधिकारी होते, तुम्ही एक गोष्ट सांगावं, आता हे आरोपी अगदी मंत्री होतात, अमुक होतात, फिरतात सगळं, ते पोलिसांना दिसत नाही. एव्हिडन्स आहे, सगळं आहे, अरेस्ट करू शकत नाही. पण नारायण राणेने एक वाक्य बोलल्यावर पोलीस कुठे कुठे शोधायला, डीसीपी वगैरे, नाशिक काय तुमचं महाड काय, आणि तिथे आले. मी जेवत असताना, सर आपको अरेस्ट करना है. बोले किस लिए? आप ऐसा ऐसे कहा तो क्या क्राइम कैसे होता है बताइए. माझं वाक्य होतं की मी त्यावेळेला तिथे असतो तर कानफडत मारलं असतं. असतो तर ना, तो भूतकाळ झाला हो. भूतकाळाला क्राईम लागतं कसं, कोणतं सेक्शन आहे, तरी मला अरेस्ट केलं. आणि आता खून बलात्कार हे करू नये आणि आमच्या छत्रपतींवर अशा प्रकारे त्यांच्याबद्दल अपशब्द बोलू नये, अरेस्ट होत नाही, दुःख आहे, दुःख आहे.
दादा, दिशा सालियनच्या वकिलांनी आता मालवणी पोलिसांकडे एक मागणी केली आहे की दिशा सालियनचे फोन धोक्यामध्ये पोलीस फोटो आणि सीएम रिपोर्ट आणि सीसीटीव्ही फुटेज आम्हाला द्यावे, जेणेकरून तपास करणं पुढे सोपं होईल कोर्टात.
पोलिसांकडे नाही मिळाले का 4-5 वर्ष? हे सगळं कलेक्शन पोलीस नाही करू शकत होते? कोणी अडवलं होतं? एक त्याची मागणी आहे त्याच्या वडिलांची, त्या सुप्रीम कोर्टाच्या एका या रुलिंग प्रमाणे जर पोलिसांनी काम करायला अशी मर्डर टाळटाळ केली असेल तर त्यांना सस्पेंड जागेवर व्हायला पाहिजे, त्यांना पण अटक व्हायला पाहिजे. सुप्रीम कोर्ट रुलिंग आहे, मुंबई पोलिसांनी काढावं. आणि आता मागायला जातं, मागायला ते पोलीस स्टेशन त्यांचंच आहे, मालवणी म्हणजे मुंबई पोलिसांच्याच अंडर आहे, त्यांनी मागावं, माझं का. पण त्यांना आता एवढी वर्ष का लागली एक्सप्लेनेशन विचारलं पाहिजे कमिशनरने, संबंधित अधिकाऱ्यांनी. करा सस्पेंड जागेवर. मी सांगतो, मुख्यमंत्री होतो दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री झाल्यावर कमिशनर तेव्हा मेंडोसा आणि इनामदार डीजी यांना बोलवलं आणि मी सांगितलं मला माहिती आहे मुंबई, ए बाबा आपसन नको बोलू, नाही तर तुम्ही मला वर या, मी खाली येतो. मला माहिती आहे की मुंबई पोलिसांमध्ये काही अधिकारी दाऊदशी डायरेक्ट बोलतायत, गुन्ह्यांमध्ये मदत करतायत. ते यादी माझ्याकडे उद्या 11:30ला घेऊन या. दुसरे 11:30ला मेंडोसा इनामदार दोघे आले. 37 अधिकारी होते, 37. मी लगेच त्याच्यावर लिहिलं एक ओळ, या सर्व अधिकाऱ्यांना चौकशी बिवकशी नाही, पोलीस कायद्याच्या 311 प्रमाणे निलंबित करण्यात यावं. नारायण राणे पाठव. 37 निलंबित झाले कशाने?
अरे अशी होते आपल्या देशाविरुद्ध राहणारे, समाजाविरुद्ध अशी कृत्य करणारे कशाला पाहिजेत? आणि मदत करणारे अधिकारी पण वाज आहे डिपार्टमेंटमध्ये जातो कसा, हे काय सर्व ठिकाणी हजर राहतो काय, सर्व गुन्हे करायला प्रवृत्त करतो काय, आणि तरी पोलीस खात्यात. ठीक आहे, अजून सांगा.
अमरावतीमध्ये नितीन गडकरींनी मोठं भाष्य केलेलं आहे. नितीन गडकरींनी मोठे भाष्य केलेलं आहे अमरावतीमध्ये, तर जनता ही जातीवाद करत नाही तर पुढारी हे जातीवाद करतात, राजकीय नेते जातीवाद करतात.
ते त्यांना विचारा ना कोण कोण आहेत, हा यादी विचारा ना. ते मोठे नेते आहेत, ते मोठी नावं घेऊ शकतात. जरा विचारा कोण आहे तसे आणि त्यांना का ठेवता पक्षात, काढलं पाहिजे ताबडतोब, नाही बरोबर ना? मग
सर, राज्यामध्ये ज्या घटना घडतात, नागपूरसारखी घटना घडली, नागपूरमध्ये जी घटना घडली, त्यानंतर काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ असं म्हणतात की राज्याला पूर्णवेळ गृहमंत्री हवा आहे, देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे, कारण राज्यात अशा घटना ज्या
किती दिवस झाले सपकाळांना? नाही, दिवस किती अजून ते जे काय पोस्टिंगचे लिहिलं असेल ना, शाही चुकली नाही म्हणा, गप्प बस ना, अजून काय कळलं नाही तुला राजकारण, प्रशासन काय कळलं नाही, अजून मंत्री काही झालं कशाला बोलतोस, गप्प बस. आणि त्याचे प्रश्न आम्हाला विचारू नका हो, आणि बरंच काळ आम्ही काढलाय. हे नवशिक्य लोकांचे प्रश्नाला उत्तर काय द्यायची?
सर, दिशा सालियान के पिता सतीश सालियान अपने हाईकोर्ट में गए और न्याय की गुहार लगा रहे हैं, न्याय मांग रहे हैं. पहले उस समय जो महाविकास आघाड़ी सरकार थी दबाया गया, हमें बोलने नहीं दिया गया 5 साल, अब हाईकोर्ट का दरवाजा खटखटाया है.
बोले ना आगे.
उन्होंने दरवाजा खटखटाया हाईकोर्ट का और न्याय मांग रहे हैं.
हाँ, तो आपका क्या क्वेश्चन क्या है?
क्वेश्चन ऐसा है कि अगर इतनी बड़ी वारदात जो हुई है तो पुलिस स्टेशन ना जाकर हाईकोर्ट का दरवाजा खटखटाने की जरूरत है?
जरूरत पड़ी कि पुलिस ने अब तक संबंधित जो गुनहगार है उनको अरेस्ट नहीं किया है, इसलिए उनको पिताजी को लगा कि पुलिस से हमें न्याय मिलने वाला नहीं है, इसलिए कोर्ट में गए.